कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. थकीत पगार द्यायलाच पाहिजे. थकीत पगार 2021 पासून.
थकीत देणी देण्यासाठी साखर कामगार संघाचे गोड साखरच्या त्या संचालकांना निवेदन. 6 ऑगस्टपासून उग्र आंदोलनाचा इशारा. थकीत पगार, प्रॉव्हिडंट फंड, रिटेन्शन अलाउन्स व त्यावरील प्रॉव्हिडंट फंड 100% प्रमाणे मिळण्याबाबत आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या साखर कामगार संघाच्या वतीने आज कारखान्याच्या 5 संचालकांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की आपल्या कारखान्याच्या कामगारांचा पगार 11 एप्रिल 2021 पासून ते माहे ऑगस्ट 2023 अखेर थकीत आहे. तसेच ऑक्टोबर 2020 ते ऑक्टोबर 2023 अखेर प्रॉव्हिडंट फंडांची रक्कम भरणा केलेली नाही. तर हंगामी कामगारांचे 3 वर्षांचे रिटेन्शन अलाउन्स व प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम भरलेली नाही. याबाबत कामगार संघामार्फत 11/7/2023 पासून बेमुदत आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी संचालक मंडळाशी चर्चा झाल्यानंतर हंगाम चालू होण्याच्या दृष्टीने साखर कामगार संघाने सहकार्याची भूमिका घेतली. तर सप्टेंबर 2023 पासून साखर विक्री चालू झाली. त्यानंतर देय देणी देण्याबाबत विनंती केली, पण कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. तेव्हा सदरची कामगारांची देय देणी ही 5 ऑगस्टपर्यंत देण्यात यावी, अन्यथा 6 ऑगस्टपासून उग्र आंदोलन करणार असल्याचा इशारा कामगार संघामार्फत आज संचालकांना निवेदन देऊन दिला आहे. आज साखर कामगार संघटनेमार्फत काशीनाथ कांबळे हरळी, मंगल आरबोळे तनवडी, व्हाईस चेअरमन प्रकाश चव्हाण चन्नेकुपी, सोमनाथ पाटील महागाव, प्रकाश पताडे महागाव या 5 संचालकांना घरी जाऊन निवेदन दिले आहे. तर उर्वरित संचालकांना उद्या निवेदन दिले जाणार आहे. यावेळी साखर कामगार संघाचे पदाधिकारी व कामगार उपस्थित होते. आज दिलेल्या निवेदनावर संचालक मंडळ कोणता निर्णय घेणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.